एक अनोखी प्रेम कथा भाग 3. चैतन्य आता श्रेयासोबत बोलायची खूपच उत्सुकता लागली होती. हा ईशा काही दोघांनाही बोलायची संधीच देईना. हे पहा वकील साहेब, ही आमची छोटीशी बाग. ह्यातील बरीच फुलझाडे माझ्या दिने आणि मी लावली आहेत बरं का. जाईच्या नाजूक वेलीवरून अलगद हात फिरवत म्हणाली. बोलता बोलता ईशाला भरून आले, पण तिची बडबड काही थांबायचे नावच घेईना. चैतन्य मात्र एकटक श्रेयालाच न्याहाळत होता. ईशाच्या बोलण्याकडे त्याचे लक्षच नव्हते. जाईचा मंद सुगंध मनाला स्पर्शून जात होता. परंतु चैतन्याचे आपल्या बोलण्याकडे लक्ष नाही हे जेव्हा ईशाच्या लक्षात आले तेव्हा मात्र शांत बसेल ही ईशा कसली. ओय हॅलो वकील साहेब, माझ्यासोबत नो चिटिंग, तुम्ही असे डायरेक्ट माझ्या दिकडे नाही पाहू शकत. तिच्याशी लग्न करायचे असेल तर तुम्हाला आधी माझ्या परीक्षेत पास व्हावे लागेल आणि हाच नियम आहे इथला. चैतन्य समोर उजव्या हाताची तर्जनी नाचवत ईशा म्हणाली. अरे बापरे, हो का? पण असे का बरं? तुमच्या दिला बोलता येत नाही का? की पारख नाही माणसाची? मस्करीच्या सुरात चैतन्य बोलला. तुम्हाला जे समजायचे ते समजा, पण हाच नियम आहे माझा. हाताची घडी घालत मोठ्या तोऱ्यात ईशा बोलली. हो का? पण मग याला दुसरा काही पर्यायच नाही का? म्हणजे परीक्षेचे कंपल्शन असायलाच हवे का? आणि ती परीक्षा तुम्हीच का घेणार? म्हणजे जिला लग्न करायचे आहे तिने घेतली तर नाही चालणार का? अजिबात नाही चालणार. जुने नियम इतक्या सहजासहजी बदलत नसतात वकील साहेब. त्यात माझ्या तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा. त्यात अरेंज मॅरेज म्हटले की उगीच घाई नको ना. तसंही हे अरेंज मॅरेज वगैरे माझ्या बुद्धीला तर बिलकुल पटत नाही. पण लव्ह मॅरेज करण्याची आमच्या दिची हिंमत नाही, म्हणून मग तिच्याकडे दुसरा ऑप्शनच नाहीये. त्यामुळे हा पाहण्याच्या कार्यक्रमाचा घाट आणि एका भेटीत होकार किंवा नकार देणं म्हणजे वरवरच्या गोष्टींना महत्त्व दिल्यासारखे होते ना. काय आहे ना वकील साहेब, अरेंज मॅरेज म्हणजे माझ्या दृष्टीने तरी फक्त कॉम्प्रोमाइज करणं असतं, बाकी काही नाही. पुढे जाऊन पदरी पडले नि पवित्र झाले असे म्हणत संपूर्ण आयुष्य भांडत बसावे लागते हो. बापरे, खूपच अभ्यास दिसतोय तुमचा. हो मग, सगळी जनरल माहिती ठेवावी लागते हो. बरं ते जाऊ द्या सगळं, तुम्ही तयार ना? चैतन्यने विचारले. अब कुछ पाने के लिए कुछ खोना तो पडेगा ही ना. बरं चला विचारा मग तुमचे प्रश्न. एक मोठा सुस्कारा टाकत चैतन्य बोलला. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला स्वयंपाक करता येतो का?
ईशाने विचारले. अगं ईशा, काहीही काय विचारतेस? ईशाला हळूच चिमटा काढत श्रेया हळू आवाजातच बोलली. तू थांब ग दी. श्रेयाच्या या प्रश्नाने चैतन्याच्या कपाळावर मात्र आठ्याच उमटल्या. हे जरा जास्तच रिस्की काम दिसतंय. नशीब माझी होणारी बायको ही नाहीये, नाहीतर कोर्ट सोडून माझी किचनमध्येच पाठवणी केली असते रोज हिने. चैतन्य मनातच बोलला. अहो वकील साहेब, मी काहीतरी विचारले तुम्हाला, फक्त हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचे, एवढे सोपे आहे ते. हसतच ईशा म्हणाली. अहो पण हा काय प्रश्न आहे तुमचा? मी काय मुलगी आहे का स्वयंपाक करायला? खरं तर हा प्रश्न मी विचारायला हवा. वा रे वा, म्हणजे मुलगी पण तुम्हाला द्या आणि अटी पण तुम्हीच घाला. आणि काय हो, असं कुठे लिहून ठेवलंय का की स्वयंपाक फक्त मुलींनीच करायचा असतो? तसे नाही, पण मुळात हा प्रश्नच का आला तुमच्या मनात? तेच मोठं कोड पडलं नि मला, कारण मी वकील आहे, कुक नाही. म्हणजे वकील लोकांना भूक लागत नाही का? देवा, काय सुरू आहे हे? वाचव मला. खरंच मला तुमचं बोलणंच कळत नाही हो. तुम्ही दोघी मिळून माझ्यासोबत प्रँक तर करत नाहीत ना? असे काही असेल तर प्लीज सांगा मला. इथे कुठे कॅमेरा तर नाही बसवला ना तुम्ही? घाबरतच चैतन्य इकडे तिकडे पाहू लागला. अहो घाबरू नका वकील साहेब, हा प्रँक नाहीये. खरं तर मनापासून हा प्रश्न मी तुम्हाला विचारला, कारण पुढे जाऊन चुकून जर कधी माझी दी आजारी पडली आणि घरात कोणीच नसेल तर अशावेळी ॲटलिस्ट तुम्हाला निदान वरण भाताचा कुकर तरी लावता यायला हवा ना. आणि दी जेव्हा कधी माहेरी येईल तेव्हा तिने तुमच्या जेवणाची काळजी करत बसू नये. मी इकडे आणि तिकडे माझ्या नवऱ्याच्या जेवणाचे कसे होईल असा विचार करत तिचे मन माहेरी असतानाही सासरी धाव घ्यायला नको म्हणून हा प्रश्न. अहो पण अशी वेळ कधी येणारच नाही, कारण एकतर आमची जॉईंट फॅमिली आहे, त्यामुळे घरात सतत कुणी ना कुणी असतेच, उपाशी कोणी राहतच नाही. आणि जरी तुमची दी आजारी पडली तरी आई, आजी, काकी, आत्या सगळेच असतील तिची काळजी घ्यायला. आणि अगदीच तशी वेळ आलीच, समजा आलीच, तर मी तिला हवं ते बाहेरून मागवेल ना. मग असे असताना मला स्वयंपाक यावा हा अट्टाहास कशासाठी? तेच तर चुकतं ना तुम्हा पुरुषाचं. आजारी असताना कोणी बाहेरचं जेवण जेवतं का हो वकील साहेब? त्यात नवरा आजारी पडला तर बायको काय म्हणून करत नाही त्याच्यासाठी. मग बायकोलाही त्यात सर्व गोष्टी नको का हो मिळायला? आता तुम्ही स्वतः वकील आहात की नाही? मग तरी सुद्धा स्वतःच्याच बायकोवर असा अन्याय होऊ देणार? मग मी काय करावे अशी अपेक्षा आहे तुमची? जास्त काही नाही, फक्त कुकर लावायला शिकून घ्या तेवढा. बरं, प्रयत्न करतो हा मॅडम. अजून किती मोठी आहे हो तुमची प्रश्नावली? घाबरू नका, जास्त मोठी नाही, जास्तीत जास्त 2-3 प्रश्न. बरं, आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात का?
पळा मग काय आता? दुसरा पर्याय शिल्लक ठेवलाय का तुम्ही? नाराजीच्या सुरात चैतन्य उत्तरला. ओके, गुड. तर माझा दुसरा प्रश्न असा आहे की तुम्हाला जर माझी दी आवडली असेल तर का आवडली आणि नसेल आवडली तर का नाही आवडली ते सांगा. ईशाचे प्रश्न आणि चैतन्याची उत्तरे ऐकून श्रेयाला मात्र खूपच मजा येत होती. त्यात चैतन्याचा उडालेला गोंधळ पाहून खरंतर तिला त्याची दया येत होती. पण ईशाला आवरणे ह्या जन्मी तरी श्रेयाला शक्य नव्हते. थोडा विचार करून चैतन्यने पुढे बोलायला सुरुवात केली. किती अवघड पेपर काढलाय हो तुम्ही. अशा इनमिन एक तासाच्या वेळेत काय उत्तर देऊ मी? त्यातल्या त्यात दिलेही असते पण तुम्ही त्यांच्याशी बोलूच देत नाहीत मला. इथे आल्यापासून पाहतोय मी, जिला लग्न करायचे ती काहीच बोलत नाही कारण तुम्ही तिला बोलायला संधीच देत नाहीत. आगतिकपणे चैतन्यने मनातील भावना एका दमात बोलून टाकल्या. हा आरोप मला कदापि मान्य नाही. काय ग दी, मी तुला संधी देत नाही का बोलायला? हे बघ, हे काहीही बोलत आहेत. उलट माझ्यामुळे तुम्ही दोघे इथे आहात हे विसरू नका म्हणजे झालं. हो, ईशा बरोबर बोलत आहे. माझ्या बहिणीवर केलेले आरोप मला अजिबात मान्य नाही. खाली मान घालून हसतच ईशा म्हणाली. अरे वा, बोलता येतं की हो तुमच्या बहिणीला. मिश्किलपणे हसतच चैतन्य बोलला. आता श्रेयाला हसूच कंट्रोल होईना. ती एकदमच मोठ्याने हसायला सुरुवात करते. तिला असे मनमुराद हसताना पाहून चैतन्य अगदीच घायाळ झाला. तिच्या गालावर पडणाऱ्या खळीच्या तर तो प्रेमातच पडला. ईशा, तेवढ्यात कल्पना काकीने ईशाला आवाज दिला. आले काकी, म्हणत ईशा जायला निघाली. बरं वकील साहेब, मी आलेच हा, पण माझे प्रश्न अजून संपले नाहीत बरं का. अब मिलते है ब्रेक के बाद. तोपर्यंत तुम्ही घ्या बोलून, आलेच मी, म्हणत ईशा आत पळाली. कल्पना काकीने मुद्दाम तिला आत बोलावून घेतले, कारण यावेळी हिने काही घोळ घालायला नको असेच तिला वाटत होते. ईशा आत गेल्यानंतर श्रेया नजर चोरत इकडे तिकडे पाहू लागली. तिच्या चेहऱ्यावर लाजेचे गोड स्मित पसरले होते. तेवढ्यात पुन्हा ईशा यायची म्हणून चैतन्यने वेळ वाया न घालवता श्रेयासोबत बोलायला सुरुवात केली. बाय the way, मला एक सांग श्रेया, ही नक्की तुझीच बहीण आहे ना? हो मग, एनी डाऊट? नाही. म्हणजे कुठल्याच अँगलने वाटत नाही ना म्हणून विचारले. सॉरी, पण तू इतकी शांत आणि ती इतकी बडबडी म्हणून सहज मनात आले. बाकी काही नाही. हो का? हो ना. पुढे जाऊन जेव्हा हिचा पाहण्याचा कार्यक्रम असेल तेव्हा त्या बिचाऱ्या मुलाचे काही खरे नाही बाबा. पण तुला पाहायला येणाऱ्या प्रत्येक मुलालाही असेच प्रश्न विचारून वेडे करते का ग?
नाही म्हणजे तशी अजून तरी वेळ आलीच नाही, कारण आज तुम्ही पहिली व्यक्ती आहात तिच्या परीक्षेला बसलेली. लाजत मान खाली घालून श्रेया बोलली. म्हणजे मी नाही समजलो, म्हणजे तिला याआधी एकही मुलगा आवडलाच नाही ना, त्यामुळे त्याला मला वैयक्तिक भेटण्याची तिने परवानगीच दिली नाही कोणाला, आणि घरातील मोठेही तसे कधी काही बोलले नाही. हा फक्त एकदाच एक मुलगा म्हणत होता की मला श्रेया सोबत बोलायचे आहे, थोडे बाजूला जाऊन बोलू शकतो का? मग पुढे काय झाले, मग काय होणार? तेव्हा घरातील सर्वांनी परवानगी दिली सुद्धा, पण बाजूला घेऊन त्या मुलाला हिनेच दरडावले. अरे बापरे, पण ते आणि का बरं? म्हणजे चूक त्या मुलाची होती, कारण लग्नानंतर तू जॉब करायचा नाहीस, मी चांगले कमावतो, मग तुला जॉब करण्याची काहीच गरज नाही, असे विचार असणाऱ्या मुलाशी ईशा थोडीच ना माझे लग्न होऊ देणार होती. हिने शहाणीने तेव्हा त्याच्या तोंडावर नकार सांगितला. पण खरं सांगू, मला तेव्हा ईशाचा खूप आधार वाटला होता. ती सोबत असली की मी खूप कम्फर्टेबल फील करते. होते दिसले मगाशीच, तिचा खूप जीव आहे तुझ्यावर. सॉरी, मी मगाचपासून हक्काने तुला अरेतुरे करतोय, हे चालेल ना पण तुला? काहीही न बोलता गालातल्या गालात हसत श्रेयाने फक्त होकारार्थी मान डोलवली. पण मला एक सांग, हिने आपल्याला एकमेकांसोबत बोलण्यासाठी स्वतःहून परवानगी घेतली घरच्यांकडून, म्हणजे मी आवडलो का हिला? चैतन्याच्या या प्रश्नावर श्रेयाने एक कटाक्ष टाकला चैतन्यवर. म्हणजे तुझ्यासाठी ग, उगीच वेगळा अर्थ नको घेऊस, आपली मराठी भाषा अशीच आहे, वळावी तशी वळते. हो म्हणजे तसे नसते तर तिने एवढ्या सगळ्यांमध्ये आपल्याला असं एकटं भेटण्यासाठी विचारणा केलीच नसती. ओके, आणि तुला नाही आवडलो मी? चैतन्यने श्रेयाला डायरेक्ट प्रश्न केला. काय बोलावे ते श्रेयाला मात्र समजेना. लाजत आणि नजर चोरतच ती इकडे तिकडे पाहू लागली. तिच्या हृदयाची धडधड प्रचंड वाढली होती. चैतन्याचे ते एकटक तिच्याकडे बघणे तिला आणखीच घायाळ करत होते. प्लीज तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. मला नाही ईशा सारखं डायरेक्ट फ्रीली बोलता येत. नाजूक स्वरात श्रेया बोलली. हो का, बरं, पण न बोलताही चैतन्यला त्याचे उत्तर तर मिळाले होते. श्रेयाचा चेहराच सारे काही सांगून गेला. तिच्या चेहऱ्यावरील गोड स्मित आणि गालावर पसरलेल्या लालीतच तिचे उत्तर दडले होते. बरं, तुझी बहीण पुन्हा इथे यायच्या आत तुला मला काही विचारायचे असेल तर विचारू शकतेस. माझे उत्तर तर समजले असेलच तुम्हाला, पण आता तुमचे उत्तर सुद्धा ऐकायची इच्छा आहे मला. लाजतच श्रेया बोलली. प्लीज तू देखील समजून घेशील अशी अपेक्षा आहे. अगदी श्रेयाच्या स्टाईलमध्ये चैतन्य बोलला. दोघांनाही आता हसू आवरेना. बरं, तुमचे झाले असेल हसून तर आता आत येताय ना, सगळे वाट पाहत आहेत तुमची. ईशा दारातूनच बोलली. दारात कमरेवर हात ठेवून उभ्या असलेल्या ईशाला असे अचानक समोर पाहून चैतन्य आणि श्रेया दोघांचेही एकदम हसू थांबले.
चैतन्यला तर ही आता अजून काही प्रश्न विचारणार तर नाही ना, याचे आता टेन्शनच आले होते. पुढे काहीही न बोलता दोघेही मग ईशाच्या पाठीमागून आत जायला निघाले. तेवढ्यात ईशाने चैतन्यला पुन्हा अटकले. वकील साहेब, पण अर्धा पेपर बाकी आहे बरं का, हे विसरू नका. पेपर पूर्ण सोडवल्याशिवाय अंतिम निर्णय होणार नाही हे ध्यानात असू द्या. हा, म्हणजे अजून आहेच का? म्हणजे काय, उगीच काकीने मला आवाज दिला म्हणून, नाहीतर आजच रिझल्ट पण लागला असता. खूपच अवघड काम आहे बाबा तुमचं, चैतन्य म्हणाला. कल्पना काकीने दम भरल्यामुळे ईशा लगेचच त्यांना आत घेऊन जायला तयार झाली. नाहीतर चैतन्याचे काही खरे नव्हते. उर्वरित कथा पुढील भागात पाहू. पुढे छान छान भाग पाहायचे असतील तर पटापट कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.